पुण्यातील जैन बोर्डिंग हॉस्टेलच्या जागेच्या विक्रीवरून वाद, जैन बांधवांचा जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. पुणे शहरातील मॉडेल कॉलनीच्या परिसरातील जैन बोर्डिंग हॉस्टेलची जागा बेकायदेशीरपणे विकल्याच्या मुद्द्यावरून सध्या राजकीय वातावरण प्रचंड तापलं आहे. या प्रकरणात सत्ताधारी नेत्यांवर गंभीर दोषारोप करण्यात आलेले आहेत. या पार्श्वभूमीवर शुक्रवारी पुण्यात जैन समाजाकडून आंदोलन करण्यात येणार आहे. जैन बोर्डिंग कृती समितीच्या वतीनं या आंदोलनाची हाक देण्यात आलेली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयावर हा मोर्चा काढण्यात येणार आहे. जैन बोर्डिंग हॉस्टेल विक्रीच्या मुद्द्यावरून शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी काही गंभीर आरोप केलेले आहेत. पुण्यातील जैन धर्मीयांची मोक्याची तब्बल साडेतीन एकर जागा अनेक कटकारस्थाने करून हडपली गेली आहेत. यामध्ये आर्थिक लाभासाठी सरकारमधील काही नेत्यांचा हस्तक्षेप मोठ्या प्रमाणात दिसून येतो आहे. काही नेत्यांचे नातलग यामध्ये पार्टनर असल्याचे कळत आहे. इतर वेळेस स्वतःला हिंदुत्ववादी म्हणून घेणाऱ्या या लोकांनी धंदा आणि पैशांसाठी जैन मंदिरही गिळंकृत केली आहेत. सत्तेचा वरदहस्त असेल तर फायली किती वेगाने पळतात हे नवी मुंबई सिडको प्रकरणात दिसलंच आहे. तसे या प्रकरणातही दिसून येतो आहे, असं रोहित पवार यांनी आपल्या ट्विटमध्ये म्हटलेलं आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी होऊन जैन बांधवांना न्याय मिळाला पाहिजे. त्यासाठी जैन मंदिराची जमीन हडपणाऱ्यांविरोधात आम्ही जैन बांधवांच्या लढ्यासोबत आहोत. सरकारनेही यात हस्तक्षेप करून त्यांना न्याय मिळवून देण्यात देण्यात यावा, अन्यथा या प्रकरणाचे सर्व पुरावे आमच्याकडे असल्याने आम्ही या पुराव्यांसह रस्त्यावर उतरू, असा इशारा रोहित पवार यांनी दिलेला आहे. Bureau report, S B N Marathi, Pune.